HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
काल 22 तारीख बुधवार रोजी रावळगाव येथील परशुराम सोनवणे आणि कलाबाई सोनवणे आणि दीपक माळी आणि मायाबाई माळी हे ऊसतोड आदिवासी कामगार यांच्या झोपडींना अचानक आग लागली आणि सगळं जळून खाक झालं. भांडीसुद्धा वितळून गेलीत ॲल्युमिनियमची, कपडे अंगावरचे काहीही राहिलं नाही.
माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
आणि अतिशय या गरीब बापड्यांचं आभाळ फाटलं अशी परिस्थिती निर्माण झाली. कार्यकर्त्यांनी, तिथल्या लोकांनी फोन केला, त्यावेळेला मी बाहेर होतो. त्यांना सांगितलं, आज मी बाहेर आहे, उद्याला येतो. आमच्या यथाशक्तीने त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होत आणि त्यांना मदत करायला चाललेलो आहे 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघ दारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना.
काही गळी घ्यात बा.
जावळ होतं त्यांच्याकडे.
मुलाच्या जावळा. अरे अरे.
बोकड्याच घ्यायला चाललं होतं ते.
बोकड्या घेवायला गई तू.
बोकड्या.
म्हणजे असं होईल की मग वापस होईल.
सोना मना बाचा म्हणे, मी तुला बोकड्या घे दिसू, काळजी करू नका. पण रडू बी नका आणि टेन्शन बी घेऊ नका. का ऊस तोडायला जायला होतं?
हा.
ऊस तोडी होणार ते.
दरवर्षी जात होतो आम्ही, धान्याला जायला होतो ना दोघं दोघं.
हे बघ, एक दिवस तुनासाठी आम्ही सगळा रावळगावमा फिरी गेलो.
हो.
जसे मारतंडनं घरनं काम कर दिलं ना, तसे तुनं आम्ही पत्रासनं काम करतो. आज तुले चालू चालू तुमले सगळा किराणा माल, कपडा, भांडा सगळा आणेल शेत. हे कितला पैसा होता?
ते काय आधी मोजेल होता 70,000 रुपये होता, बाकीना काही बांधले होता.
70,000 ऊस तोडणार.
काही पोरं जावळच करता लायका होता त्या बाकीना, म्हणजे सगळा 75,000, तेव्हा 5,000 रुपया आमना येवा जावा म्हणून.
तू 8 दिवसात ठराव, काही ठराव, आम्ही सगळा जावळच नाही.
आणि ते त्यांचं पण नाव जरा होतं.
हा, समोर आहे का उभा? नाही, बहीण.
पोर एक लहान पोर तिकडे, 1.5 वर्षानी पोर नाही, झोपडामा होत्या.
या झोपडामा होत्या?
हा, झोपेल होत्या.
तू कुठे होता? तू नव्हता का?
कामी गेलो.
चालेल. काही काळजी करू नका. आपला नाही ना पैसा जळणार जळणार?
मा पैसा होता का? आम्ही बी त्या मुकदमना पैसा भरा करतात ते होता.
कितला होता?
20,000.
कथा?
आता राखो कुठे सापडू आता?
ग्रामपंचायतमधून तुम्ही अर्ज करा, तहसीलदारकडे सांगायचं जाईल, जेवढी आपत्कालीन निधी शे तेवढी देता आणि ते पण यांना अगोदर अनुभव खूप वाईट शेत. तुम्ही तालुकामझार तुम्ही पाहत होता, जिथे बी घटना घडली, मी भांडा, साडी, चोळी, कपडा, किराणा हे तरी देत राहत. अनेक वेळा तहसीलदारांना सांगून काही झालं नाही, पण पाहू आपण. आता तुम्ही सगळा दोन पाच जण या, हे सगळं आवरी घ्या, यांना मधून मग.
रावळगाव परिसरामध्ये दुपारी 2 वाजेच्या सुमारास काही आदिवासी बांधवांच्या झोपडीला आग लागल्यामुळे त्यांचं असं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि त्यासाठी पूर्ण तालुक्यामध्ये अशा काही घटना घडल्या तर बंडू काका मदतीचा हात घेऊन येत असतात. आज काका दुपारी आले आणि काकांनी त्या सर्व आदिवासी बांधवांना, ते ऊस तोडणीला जाणारी जी लोकं आहेत त्या बांधवांना बंडू काकांनी सर्व हाताने अशी मदत केलेली आहे. त्याबद्दल बारा बलुतेदार जी मालेगावची जी संघटना आहे काकांची, त्या संघटनेचे आणि काकासाहेबांचे आभार मानतो.
देशील का कधी झोळीत या, तू दान माझे मला जीवन. मागू कसा मी अन मागू कुणा.
जे आदिवासी वस्तीला आग लागली, त्या वस्तीची पाहणी आता स्वतः बारा बलुतेदार मित्र मंडळाचे अध्यक्ष संस्थापक बंडू काका बच्छाव यांनी स्वतः येऊन रावळगावला भेट दिली व त्यांना सगळ्या जीवनावश्यक वस्तू लागणाऱ्या त्या दिल्या आणि संसार उपयोगी वस्तू दिल्या. आणि बंडू काकांनी एक सांगितलं की तुमचे एवढ्या 8 दिवसात पत्रे टाकून घर उभं करू, असे आश्वासन बंडू काकांनी दिलं. त्याबद्दल आम्ही सर्व रावळगावच्या वतीने आम्ही बंडू काका व बारा बलुतेदार मित्र मंडळाचे अध्यक्ष काकां यांचं सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
मी भिकारी जीवनी या विना, सोसवेना वेदना सांगू कुणा, मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
हो, दोन परिवारांसाठी जीवनावश्यक उपयोगी वस्तू, त्यात सगळं सामान असेल, अगरबत्तीपासून तर संसार उपयोगी सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत, किराण्यापासून कपडे लत्ते. आणि शेवटी बंडू काकांनी सांगितलं, मला 2 दिवसाचा वेळ द्या, जे पत्रे तुमचे बाकी आहेत ते सुद्धा मी टाकल्याशिवाय राहणार नाही.
सगळे मिळून एकत्र येऊ, एक फेरी करून घेऊ त्यांना सगळ्यांना.
एक फेरी.
माझ्याकडे कडूताईंचा कार्यक्रम 29. ती बी एकदम अनाथ माय माऊली होती, तिला आपण माय म्हणे दत्तक घेतलं, पालकत्व घेतलं, पोरांना दत्तक घेतलं. तो 29चा कार्यक्रम झाला की 3 किंवा 2 तारखेला येऊ, घर घर ते त्याला द्यायचं, त्याला एक आपण त्यांचे 15 दिवसात पत्रे टाकला गेले पाहिला.
काला झोपडे चढले आमच्या, सर्व गेलं. बंडू काका आले, मग त्यांनी आम्हाला मदत फार दिली, भांडे कुंडे दिले सर्वांनी. आमचं कपडे लत्ते सर्व जाऊन राख झाले, भांडे कुंडे सर्व काहीच नाही राहिलं.
आम्ही रावळगावच्या वतीने, सर्व रावळगाववासियांच्या वतीने बंडू काकांचे आभार मानतो आणि असा नेता हवा ही आम्ही सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.